स्वस्त धान्य दुकानदार महासंघाचे स्वस्त धान्य दुकानदारांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार आणि केरोसिन परवानधारक महासंघ परभणी जिल्ह्याच्या वतीने आज धरणे आंदोलन करून परभणी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महाराष्ट्राचे प्रधान सचिव, अन्न नागरी पुरवठा विभाग व ग्राहक संरक्षण विभाग, मुंबई यांना निवेदन देण्यात आले आहे. स्वस्त धान्य दुकानदाराच्या कमिशनमध्ये वाढ करावी, eKYCचा मोबदला द्यावा, प्रलंबित ऑनलाईन कार्डची कामे तात्काळ करावीत, केशरी कार्डधारकांना धान्याचा लाभ द्यावा, यासह अन्य प्रलंबित मागण्या तात्काळ सोडविण्यात याव्या अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या आंदोलनात सुभाष यादव, नारायण वाघमारे, आसिफुद्दीन काजी, आर्यन पठाण, मारुती खटिंग, पवन बनसोडे, शेख मुनीर, रामेश्वर जाधव, सुरेश भराडे, प्रशांत गायकवाड, शेख अबुबकर, गिरिजाबाई साळवे, मनकर्णा झाडे, विजयकुमार कांक्रिया, सुधाकरराव देशमुख आदींसह स्वस्त धान्य दुकानदार, केरोसिन परवानधारक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
परभणी जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार संघटनेमार्फत मान्य जिल्हाधिकारी साहेब यांच्या मार्फत आज प्रधान सचिव, महाराष्ट्र राज्य अन्न व नागरी पुरवठा मंत्री यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की आमच्या बऱ्याच स्वस्त धान्य दुकानदार यांच्या मागण्या संदर्भामध्ये प्रलंबित मागण्या अद्याप शासनानं कुठल्याही प्रकारे निर्णय मागण्या मान्य न केल्या, निर्णय न घेतल्यामुळं आज रोजी महाराष्ट्राचे अध्यक्ष मान्य DN Patil साहेब यांच्या नेतृत्वाखाली परभणी जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या वतीनं मान्य जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देऊन अशी विनंती करण्यात आली की प्रधान सचिव नागरी मंत्रालय यांना या तात्काळ पाठवावं, आमच्या मागण्या मान्य करावं अशी आपण शिफारस करावी अशी आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांना विनंती केलेली आहे.
DN.
जर समजा शासनानं तात्काळ या संदर्भात कुठल्याही प्रकारे मागण्या मान्य न केल्यास दिनांक 8 जुलै 2024 रोजी मंत्रालय या ठिकाणी धडक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मोर्चाचं नेतृत्व महाराष्ट्राचे अध्यक्ष DN Patil साहेब हे करणार आहेत.